श्री स्वामी समर्थ. कुळदैवत व त्यांचे टाक याविषयी माहिती जाणून घेऊयात. कुळदेवतेचे टाक कोणत्या प्रकारचे असतात? पारंपरिक टाकांविषयी माहिती पाहूया. परंपरेनुसार टाक हे पंचकोनी असतात. आपल्या देवतांच्या टाकांच्या प्रतिमेचा पुढील भाग हा चांदीचा असून मागील भाग हा तांब्याचा असतो. पुढील चांदीच्या टाकाचा पत्रा पातळ असल्याकारणानं तो दबला जाऊ नये म्हणून त्यामध्ये लाख भरली जाते. हे टाक कमीत कमी वजनामध्ये पण बनतात. त्याच पद्धतीनं चांदीचे भरीव टाक, तर आधुनिकतेमुळं टाकांच्या मध्ये लाख न भरता ते पूर्णतः चांदीतच बनवले जातात. त्यामुळं ते खराब होण्याची भीती नसते व ते वर्षानुवर्ष टिकतात. चांदीचे भरीव टाक स्टँड सहित, तर चांदीच्या भरीव टाकांना स्टँडचा आधार दिल्यानं आपण देवघरात त्यांची पूजा करून ठेवल्यानंतर ते एकसारखे दिसतात व स्टँडमुळं ते पडतही नाहीत. त्याच पद्धतीनं हाताने घडवलेले मोठे टाक, तर काही परिवारांमध्ये बघा मोठ्या आकाराच्या टाकांची परंपरा असते. हे टाक हाताने कलाकुसर करून घडवलेले असतात. यामुळे ते अत्यंत रेखीव व उठावदार असल्यानं सुंदरही दिसतात. त्यांचे आकारमान कमीत कमी साडेचार बाय साडेतीन इंच इतके असतात. कोणकोणते टाक तुमच्या देवघरात असणं आवश्यक आहे ते थोडक्यात पाहूया. कुळदैवत, कुळदेवी, भैरवनाथ म्हणजेच देवांचा रक्षक, त्याच पद्धतीनं ग्रामदैवत आणि खंडोबा किंवा वीर म्हणजेच रक्षक हे पाच टाक तुमच्या देवघरात असणं आवश्यक आहे. काही कुटुंबामध्ये पूर्वीच्या पिढीतील कोणाच्या तरी नवस केल्यामुळे काही शास्त्रात नसलेले टाक पण असतात. उदाहरणार्थ मुंजा. जुने टाक त्याग करणं आणि नवीन टाक प्रस्थापित करणं ह्याचं महत्त्व काय आहे? तर जुने टाक भंगल्यानंतर ते घरामध्ये ठेवणं अत्यंत अशुभ असतं, म्हणून टाक नव्यानं करणं गरजेचं असतं.